जय जय रघुवीर समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्रीमद दासबोध Dashak- 6 देवशोधन नाम, समास तिसरा, मायोद्भव नाम. श्रीराम समर्थ. निर्गुण आत्मा तो निर्मळ, जैसे आकाश अंतराळ, घनदाट निर्मळ निश्चळ सदोदित. जे खंडलेची नाही अखंड, जे उदंडाहुनी उदंड, जे गगनाहुनी वाढ आणि सूक्ष्म, जे दिसेना न भासेना, जे उपजेना न नासेना, जे येईना न जाईना परब्रह्म ते. जे चळेना न ढळेना, जे तुटेना न फुटेना, जे रचेना न खचेना परब्रह्म ते. जे सन्मुखची सर्वकाळ, जे निष्कलंक आणि निखळ, सर्वांतर आकाश पाताळ व्यापुनी असे. अविनाश ते ब्रह्म निर्गुण, नासे ते माया सगुण, सगुण आणि निर्गुण कालवले. या कर्दमाचा विचार करू जाणती योगेश्वर, जैसे क्षीर आणि नीर राजहंस निवडती. जड सबळ पंचभूतिक, त्यामध्ये आत्मा व्यापक, तो नित्यानित्य विवेक पाहता कळे. उसामध्ये घेईजे रस, येर ते सांडीजे बाकस, तैसा जगामध्ये जगदीश विवेके ओळखावा. रस नाशिवंत पातळ, आत्मा शाश्वत निश्चळ, रस अपूर्ण आत्मा केवळ परिपूर्ण जाणावा. आत्म्यासारिखे एक असावे, माते दृष्टांतासी द्यावे, दृष्टांत मिसे समजावे कैसे तरी. ऐसी आत्मस्थिती संचली, तेथे माया कैसी झाली, जैसी आकाशी वाहिली झुळूक वायोची. वायोपासून तेज झाले, तेजापासून आप निपजले, आपापासून आकारले भूमंडळ. भूमंडळापासून उत्पत्ती, जीव नेणो झाले किती, परंतु ब्रह्म आदी अंती व्यापुनी आहे. जे जे काही निर्माण झाले ते ते अवघेची नासले, परी मुळी ब्रह्म ते संचले जैसे तैसे. घटापूर्वी आकाश असे, घटामध्ये आकाश भासे, घट फुटता न नासे आकाश जैसे. तैसे परब्रह्म केवळ, अचळ आणि अढळ, मध्ये होत जात सकळ सचराचर.
जे जे काही निर्माण झाले ते ते आधीच ब्रह्मे व्यापिले, सर्व नाशता उरले अविनाश ब्रह्म. ऐसे ब्रह्म अविनाश तेची सेविती ज्ञाते पुरुष, तत्व निरशने आपणास आपण लाभे. तत्वे तत्व मेळविले त्यासी देह नाम ठेविले, ते जाणते पुरुषी शोधिले तत्वे तत्व. तत्व झाडा निशेष होता तेथे निमाली देह अहंता, निर्गुणी ब्रह्मी ऐक्यता विवेके झाली. विवेके देहाकडे पाहिले तो तत्वे तत्व ओसरले, आपण काही नाही आले प्रत्ययासी. आपला आपण शोध घेता आपली तो माईक वार्ता, तत्वांती उरले तत्वता निर्गुण ब्रह्म. आपणाविण निर्गुण ब्रह्म हेची निवेदनाचे वर्म, तत्वासरिसा गेला भ्रम मी तुपणाचा. मी पाहता आढळेना निर्गुण ब्रह्मते चळेना, आपण तेची परिकळेना सद्गुरुविण. सारासार अवघे शोधिले तो असार ते निघून गेले, पुढे सार ते उरले निर्गुण ब्रह्म. आधी ब्रह्म निरोपिले तेची सकळांमध्ये व्यापले, सकळ अवघेची नासले उरले ते केवळ ब्रह्म. होता विवेके संहार तेथे निवडे सारासार, आपला आपणची विचार ठाई पडे. आपण कल्पिले मीपण, मीपण शोधिता नुरजाण, मीपण गेलिया निर्गुण आत्मा स्वये. झालिया तत्वांचे निरशन निर्गुण आत्मा तोची आपण, का दाखवावे मीपण तत्वनिर्शना उपरी. तत्वांमध्ये मीपण गेले तरी निर्गुण सहजची उरले, सोहम भावे प्रत्यया आले आत्मनिवेदन. आत्मनिवेदन होता देवाभक्तांची ऐक्यता, साचार भक्त विभक्तता सांडून झाला. निर्गुणासी नाही जन्म मरण, निर्गुणासी नाही पापपुण्य, निर्गुणी अनन्य होता आपण मुक्त झाला. तत्वी वेटाळून घेतला प्राणी संशये गुंडाळला, आपणासी आपण भुलला कोहम म्हणे. तत्वी गुंतला म्हणे कोहम, विवेक पाहता म्हणे सोहम, अनन्य होता अहम सोहम मावळली.
या उपरी उर्वरित तेची स्वरूप संत देही असोनी देहातीत जाणीजे ऐसा. संदेहवृत्ती ते न भंगे म्हणून बोलिलेची बोलावे लागे. आम्हासी हे घडले प्रसंगे श्रोती क्षमा करावे. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे मायोद्भव नाम समास तिसरा. जय जय रघुवीर समर्थ.